सर्वात पहिल्यांदा या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्यांनी रयतेचं स्वराज्य स्थापन केलं त्या छत्रपती शिवरायांना आपल्यापासून, बहुजनांपासून तोडण्याचा डाव ज्या जातीयवादी मानसिकतेतून आता घडतोय त्या छत्रपती शिवरायांची आपण घोषणा दिली पाहिजे. कारण त्यांनी जरी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांना विसरलं असेल आणि जय शिवराय म्हटल्यानंतर त्यांची उर्मी जागृत होत असेल तर लक्षात घ्या, शिवरायांच्या मावळ्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बलिदान देणारे जे मावळे होते ते अठरा पगड जातीतले मावळे होते, ते इथं बसलेत. आणि या मावळ्यांनी आता ही घोषणा गरजून द्यायची, मुंबईमध्ये ऐकू गेली पाहिजे. त्या जातीयवाद्याला, ज्या जातीयवादी विचारपीठावर तो बसलाय त्याला ती घोषणा ऐकू गेली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकराजा राजर्षी शाहू महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा, नरवीर उमाजी नायकांचा, गाडगे महाराजांचा. महापुरुषांची यादी खूप मोठी आहे, पण मला थोडक्यात बोलायचं आहे. सत्ताधारी आणि विरोधक आज ज्या पद्धतीनं जातपीठावर जाऊन त्या ठिकाणी त्या आंदोलकाला पाठिंबा देत आहेत, विजारीच्या नाड्या ढिल्ल्या होतोपर्यंत तुम्ही पळत जाताय आणि त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यायचं धारिष्ट दाखवताय, पण एकदा त्याच जातीपीठावरून जाहीर करा की तुम्ही त्या ज्या असंवैधानिक मागणी आहे ओबीसी आरक्षण घ्यायची त्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे म्हणून, त्यानंतर आम्ही तुम्ही तुमच्याकडे व्यवस्थित पद्धतीने बघू. ज्या ओबीसीला मागासवर्गीय आयोगानं तब्बल सहा आयोगांना पडताळणी केल्याच्या नंतर या सगळ्या ओबीसींचा या ठिकाणी समावेश झाला आणि तथाकथित जातयोद्धा, संघर्ष योद्धा आम्ही म्हणणार नाही, कारण एका जातीला घेऊन चाललेला तो जात योद्धा आहे. आणि जात योद्धा ज्या पद्धतीने आता त्या ठिकाणी वल्गना करतोय की आम्ही कशावरून ह्या ओबीसी मध्ये नाही. बाबा रे, तुला सुप्रीम कोर्टाने तीन वेळा फटकारलाय, तुला सहा आयोगांना फटकारलाय, त्या आयोगांना तू फाट्यावर मारतोय. आज मराठा वर्सेस ओबीसी हा वाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटवत असताना इथली सामाजिक वीण विस्कटवतोय आणि बरोबरच आता सांस्कृतिक वीण सुद्धा विस्कटवतोय. तरी सुद्धा आमचे राजकारणी माकडचाळे करत तिथं जात आहेत, त्यांना पाठिंबा देत आहेत आणि पाठिंबा देत असताना ज्यावेळी पत्रकार बांधव त्यांना विचारतायत की आरक्षण तुम्ही ओबीसी ओबीसीतून द्यायच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का, तर हे शेपूट घालून परत बाहेर येत आहेत. याचा अर्थ असाच आहे की ओबीसी वर्सेस मराठा हा वाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला पाहिजे. हे दोन समाज एकमेकाच्या अंगावर भिडले पाहिजेत आणि समाजा समाजामध्ये दंगली होऊन या सत्तेची समीकरणं पुन्हा विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये वाटून घेतली पाहिजे.
राजकारणाचा तुमचा खेळखंडोबा करा, पण आज हा गावगाड्यातला मराठा ओबीसी भटके विमुक्त सगळे एका जीवानं राहतायत, यांची सामाजिक वीण विस-, विस्कटून देऊ नका. ही माझी प्रांजळ अपेक्षा सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधकांना सुद्धा आहे. आज ज्या पद्धतीने विरोधक सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा देत आहेत, त्या विरोधकांना मला आठवण करून द्यायचे की तुम्ही विरोधात असला तरी तुम्हाला निवडून देण्यामध्ये ओबीसींचं सुद्धा त्यामध्ये मतदान आहे. आज भारतामधली संपूर्ण जर बिंदू नि-, नियमावली जर बघितली, मी खरं तर व्ही पी सिंगांचा तो एक आदेश तुम्हाला त्यावेळेचा आठवण करून देतो. व्ही पी सिंगांना एकोणीसशे नव्वद साली ज्यावेळी मंडल आयोग स्वीकारण्याचं धारिष्ट दाखवले, त्याचवेळी बिंदू नामावलीमध्ये जो फरक त्यांना तफावत जाणवली, ती तफावत आज तागायत भरली गेली नाही. सत्ताधारी सांगणार आहेत, विरोधक सांगणार आहेत, ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण असून दहा ते बारा टक्के फक्त शासकीय कर्मचारी आमचे शासकीय नोकऱ्यांमध्ये आहेत, ह्याच्यावर कोण कधी बोलणार आहे? ईडब्ल्यू एस सारखं आरक्षण ह्या मागासलेल्या आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या मागासलेल्या माझ्या मराठा बांधवांना दिलेला असताना, तिथून त्यांची ती सगळी पूर्तता होत असताना तुम्ही आता मेडिकलचा नीटचा रिझल्ट पहा, त्या रिझल्टमध्ये ओबीसी पेक्षा कट ऑफ कमी असणारा एसईबीसी आणि त्याच्याही पेक्षा कमी असणारा ईडब्ल्यू एस आहे. मग ह्या राजकारणामधला एकही राजकारणी ह्या ईडब्ल्यू एसचं महत्व यांना सांगू शकत नाही का? महाराष्ट्र सोडला तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सगळ्या राज्यातल्या ज्या सवर्ण जाती आहेत, जाट, गुज्जर, पटेल, कोप या सगळ्या जाती जर ह्या ईडब्ल्यू एस वरती समाधानी असतील तर हा जातीयवादी मानसिकतेचा जो आता आंदोलक तुम्ही तयार केलाय हा नक्की कुठल्या अँगलनी तयार केलाय हे सुद्धा एकदा स्पष्ट करा. या महाराष्ट्राची सामाजिक वीण विस्कटवून जर इथल्या सत्तेची समीकरणं तुम्हाला बदलवायची असतील तर हे राजकारण आम्हा महाराष्ट्रीयांना नको आहे, हे मराठ्यांना पण नको आहे आणि हे ओबीसींना पण नको आहे. काल लक्ष्मण हाके साहेबांवरती निरेमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, ह्या गोष्टीचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. आणि लक्ष्मण हाके साहेब लोणंदमध्ये पोहोचतायत तो पोहोचतायत, त्यांच्या मुलावरती परत हल्ला झाला. झुंडशाहीची भाषा सरकारला कळतीये काय? पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे, पोलिसांना माझा प्रश्न आहे, पोलीस बांधव तुम्ही सुद्धा कुठल्या तरी एका प्रवर्गातून त्या ठिकाणी गेलेला असाल, पण तुमच्या माझ्या अंगात खेळत असणारं रक्त लालच आहे का तुमच्या अंगातलं रक्त निळं, भगवं, हिरवं, पिवळं कुठलं वेगळं आहे? अरे मग ह्या तुझा भाव इतका सगळा आकांड तांडव त्या महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानीमध्ये होत असताना तुम्ही हे सगळं सहन का करताय? एक दिवसाची त्याला फक्त परवानगी दिलेली होती आरक्षणाच्या त्या आंदोलनासाठी, आज प्रत्येक दिवसागणिक एक दिवस वाढवत चाललाय. म्हणजे सरकारची तर हातबलता झालेलीच आहे, परंतु शासन, प्रशासन, सुशासन, कायदा सुव्यवस्था कोर्ट कुठे गेलाय?
हे प्रश्न सर्वसामान्यांना पडायला लागले. जर झुंडशाहीची भाषाच इथून पुढे जर तुम्हाला कळणार असेल तर कदाचित उद्या जर ओबीसी रस्त्यावर उतरला आणि जे तुमच्या मनात आहे ते जर घडलं तर याला सर्वस्वी जबाबदार सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधक सुद्धा असणार आहेत. कारण तुम्ही एका बाजूने सगळ्या मागण्या रेटण्याचा प्रयत्न करताय. अहो खासदार आमदार ठीक आहे, तुम्ही मतांच्या बेरजेसाठी तिथे गेले असाल, पण जे माजी सनदी अधिकारी आहेत, जे न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आहेत, तुम्ही तरी चार बुकं वाचलेत ना, तुम्हाला शासन प्रशासन अधिकार प्राधिकार सगळं समजतंय ना, तुम्ही सुद्धा ह्या प्रवर्गा प्रवर्गामध्ये अशा लोकांना घुसवण्याचा जर प्रयत्न करत असाल, बोगस कुणबी नोंदी, सन्माननीय मागचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जो पत्रावळ्या वाटण्यासारखा कार्यक्रम केला, त्याच्यानंतर तुम्ही त्या त्याच नोंदीला आता परत पडताळणीसाठी एक वर्षाची मुदतवाढ देता, म्हणजे तुम्ही जाहीर करताय एक प्रकारे की आम्ही तुमच्या या मागणीला आतून पाठिंबा देतोय, फक्त डीएनए आमचा ओबीसी आम्ही दाखवून देणार आहे. वरून ओबीसीची पालुपत लावायची आणि आतून तुम्हाला जातीवाद खेळायचा, हे सत्ताधाऱ्यांचा डाव सुद्धा आम्ही ओळखलेला आहे. त्यामुळेच माझी विनंती आहे की सरकारने, मी सरकार म्हणण्यापेक्षा आता कोर्टाने याच्यावर कायदेशीर कारवाईच्या बाबतीत बडगा उगारला पाहिजे. यांचं आंदोलन ज्या मागणीसाठी आहे ती मागणी न्यायिक आहे का हे एकदा तपासलं पाहिजे. आणि जर मागणी न्यायिक नसेल तर आपण ह्या संघर्ष योद्ध्यावर तथाकथित आपण कोणत्या कलमाखाली कोणत्या पद्धतीने गुन्हा दाखल करणार आहात, करणार नसाल तर झुंडशाहीला तुम्ही घाबरताय असं एक माझं प्रामाणिक मत या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आजच्या या ओबीसी एकजुटीला तुम्ही सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला आवाहन करतो की भविष्यात जर आपल्याला रस्त्यावर उतरायची वेळ आली तर कुणीही घरात बसून राहू नका, कारण शेजारचा बघून घेईल, भुजबळ साहेब बघून घेतील किंवा बापूराव बघून घेतील, हा न्यूनगंड मनामध्ये बाळगू नका, एवढीच विनंती करतो. ओबीसी एकजुटीचा जय ज्योती. धन्यवाद.